नमस्कार मंडळी, मी शुभम काळे, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या MEDICALWALA या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बरेच वेळा लक्ष दिलं असेल, काही लोक सर्दी, ताप, खोकला झाल्यास डॉक्टरांकडे जातात किंवा मग मेडिकलवर जातात आणि मला चांगले भारीचे अँटिबायोटिक्स द्या म्हणून सजेस्ट करतात आणि मी लवकर लगेच बरा झालो पाहिजे असे अपेक्षा करतात. पण प्रत्येक वेळेस हे अँटिबायोटिक्स योग्य इफेक्ट दाखवतात का, की आपल्या बॉडीमध्ये काही वेगळाच गोंधळ निर्माण करतात? चला तर मग जाणून घेऊया आपण अँटिबायोटिक्स म्हणजे काय आणि ते कसे वापरले जाते आणि किंवा त्याचा उपयोग काय. अँटिबायोटिक्स म्हणजे काय? अँटिबायोटिक्स हे जंतुसंसर्ग म्हणजेच बॅक्टेरियल इन्फेक्शन बरे करण्यासाठी घेतली जाणारी मेडिसिन असते. अँटिबायोटिक्स हे एकतर बॅक्टेरियाचे ग्रोथला कंट्रोल करतात किंवा मग त्यांना पूर्णतः किल करतात, म्हणजेच त्यांना नष्ट करतात. अँटिबायोटिक्स हे कधी घेतले जातात? तर अँटिबायोटिक्स हे स्किन इन्फेक्शन म्हणजेच त्वचेचा संसर्ग, घशाचा संसर्ग किंवा मग लंग्स इन्फेक्शन म्हणजेच फुफ्फुसाचा संसर्ग जसे न्यूमोनिया वगैरे, किंवा मग ते युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणजे मूत्रमार्गाचा संसर्ग यासाठी घेतले जातात. काही अँटिबायोटिक जसे टेट्रासायक्लिन, सिप्रोफ्लोक्झासिन हे दूध किंवा मग कॅल्शियमयुक्त पदार्थांसोबत घेण्यास टाळायला सांगतात. का तर दुधांसोबत घेतल्यास ते बॉडीमध्ये इझिली ॲब्झॉर्ब होत नाहीत आणि मग ते त्याचा चांगला इफेक्ट शो करू शकत नाहीत. तसेच काही अँटिबायोटिक्स घेतल्याच्या नंतर आपल्याला पोटामध्ये बिघाड होणे किंवा कमकुवतपणा जाणवणे असे सुद्धा होते. तर ते का तर आपल्या बॉडीमध्ये काही चांगले बॅक्टेरिया पण असतात जे आपल्या पचनासाठी किंवा रोगापासून संरक्षण करण्यासाठी हेल्पफुल असतात. परंतु आपण अँटिबायोटिक्स घेतल्यानंतर हे अँटिबायोटिक्स त्या चांगल्या बॅक्टेरियालासुद्धा किल करते. त्याच्यामुळं डॉक्टर बरेच वेळास काही प्रोबायोटिक्स देतात, म्हणजे जे त्या चांगल्या बॅक्टेरियाची ग्रोथ वाढवतात. काही लोक ही सेल्फ अँटिबायोटिक एक्सपर्ट असतात, म्हणजेच मागच्या वेळी जी अँटिबायोटिक घेतली तीच परत यावेळी सुद्धा घेतात आणि बरं होईल असं त्यांना वाटते. परंतु प्रत्येक वेळेस इन्फेक्शन हे वेगळं असू शकतं, त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस अँटिबायोटिक्स घेताना हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावेत. तसेच चुकीचा व अपुरा डोस घेतल्यास ते अँटिबायोटिक्स आपल्या बॉडीमध्ये रेजिस्टन्स फॉर्म करतात. रेजिस्टन्स म्हणजे काय, तर नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा ते अँटिबायोटिक्स घेसाल ती त्याचा तेवढा चांगला इफेक्ट शो करत नाहीत किंवा मग ते त्याचा प्रतिकूल इफेक्ट आपल्याला नेक्स्ट टाईम दाखवत नाही. त्याच्यामुळं अँटिबायोटिक्स हे नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.